Audio Jungle. Audio Jungle.
मुख्यमंत्र्यांच्या रेकॉर्ड ब्रेक महारोड शोने बारणे यांच्या प्रचाराची सांगता, मोठे शक्ती प्रदर्शन. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, मनसे, आरपीआय, रासप, मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या प्रचारार्थ शनिवारी दिनांक 11 मे रोजी पिंपरी चिंचवड शहरात झालेल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या महारोड शोला अभूतपूर्व प्रतिसाद मिळालाय. त्यानिमित्ताने जोरदार शक्ती प्रदर्शन करत बारणे यांच्या प्रचाराची मोठ्या धूमधडाक्यात सांगता करण्यात आली. मुख्यमंत्र्यांच्या महारोड शोमध्ये खासदार बारणे, आमदार अण्णा बनसोडे, अश्विनी जगताप, उमा खापरे, महेंद्र थोरवे, भाजपचे शहराध्यक्ष शंकर जगताप तसेच अपर्णा डोके, अश्विनी चिंचवडे, राजेंद्र गावडे, सुरेश भोईर, चंद्रकांत सोनकांबळे, मयूर कलाटे, सचिन चिखले, निलेश बारणे, महेश बारणे, सीमा सावळे, तुषार हिंगे, मोरेश्वर शेडगे, संदीप वाघेरे, सुनील पाथरमल, बाळासाहेब वाल्हेकर, प्रकाश मलशेट्टी, निलेश तरस, राजेंद्र तरस, कुणाल वाव्हळकर, आशा शेंडगे, डब्बू आसवानी, संतोष बारणे, माया बारणे आदी पदाधिकारी, माजी नगरसेवक व हजारो कार्यकर्ते सहभागी झाले होते. ढोलताशांच्या दणदणाट आणि फटाक्यांच्या कडकडाटात क्रेनच्या सहाय्याने फुलांचे भले मोठे हार घालत, फुलांच्या पाकळ्यांची उधळण करत, भगव्या कागदांच्या तुकड्यांचा पाऊस पाडत चौका चौकात मुख्यमंत्री शिंदे व खासदार बारणे यांचे जंगी स्वागत करण्यात येत होते. भगवे झेंडे, भगव्या टोप्या, भगवे फेटे घातलेले तरुण दुचाकीस्वार तसेच शेकडो मोटारीत सहभागी झाल्याने महारोड शोचा संपूर्ण मार्ग भगवा झाला होता. भगवे फेटे व भगव्या साड्या परिधान केलेल्या महिलांची उपस्थिती ही लक्षणीय होती. कडाक्याचे ऊन असतानाही रस्त्यांच्या दुतर्फा कार्यकर्ते व नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. मुख्यमंत्री शिंदे व खासदार यांनी हात उंचावून अभिवादन केले की एकच जल्लोष होत होता. बारणे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी मुख्यमंत्री शिंदे स्वतः उपस्थित राहिले होते. त्यावेळी मिरवणुकीत देखील ते सहभागी झाले होते. त्यानंतर ते प्रचाराच्या सांगतेसाठी पुन्हा आवर्जून मावळ मतदारसंघात आल्यामुळे महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साहाचे वातावरण दिसून येत होते. चिंचवड येथील चापेकर चौकातून दुपारी 12:15 वाजता क्रांतीवीर चापेकर बंधूंच्या शिल्पसमूहास अभिवादन करून मुख्यमंत्र्यांच्या महारोड शोचा प्रारंभ झाला. चिंचवड गावातील पॉवर हाऊस चौक, लिंक रोड, तानाजी गावडे चौक, भाटनगर, इंदिरा गांधी उड्डाणपूल, शगुन चौक, साई चौक, गुरुद्वारा, जय हिंद स्कूल चौक, काळेवाडी नदी पूल, काळेवाडी रोड, पंचनाथ चौक, MM school, BRT road, Tapkir चौक, रहाटणी चौक, काळेवाडी फाटा, बेलठिका नगर, 16 नंबर, संतोष मंगल कार्यालय, गुजरनगर, वाकड रोड चौक या मार्गे डांगे चौक असा महारोड शोचा मार्ग होता. डांगे चौकातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ ठीक 2:45 वाजता या महारोड शोची सांगता झाली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.